नमस्कार मित्रांनो, मी निलेश सदा तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहोत. आपल्याला माहिती आहे की ग्रामसेवक परीक्षेच्या डेट आलेल्या आहेत आणि परीक्षा एक सोळा ते एकवीस जून या दरम्यान होत आहे. जवळपास बारा शिफ्टमध्ये ही परीक्षा घेत आहे आणि आपल्या सर्वांसाठी एक अपॉर्च्युनिटी आहे, कारण की आपल्याला माहिती आहे मागच्या काही वर्षापासून ग्रामसेवक या पदाची ॲडव्हर्टाइजमेंट नव्हती. ओके, आणि आता ती ॲडव्हर्टाइजमेंट येऊन आता आपल्याला ती परीक्षा द्यायची आहे. तर बघा, जो syllabus वगैरे दिलेला आहे या syllabus आज आपल्याला फोकस करायचा आहे तो टेक्निकल syllabusला आणि तुमचा जो फायनल निकाल राहील म्हणजे फायनल आपले पोस्ट राहील, तर हा टेक्निकल निकालवर जेवढे जास्त मार्क्स असतील टेक्निकलमध्ये तुम्हाला तेवढे आपला जो काही मेरिट येण्याचा चान्सेस आहे तो जास्त राहील. ओके, तर टेक्निकलमध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर कोणकोणते विषय आपल्याला याच्यामध्ये बघायचे आहेत, तर या टेक्निकलमध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत कृषीचा. सर्वात प्रथम जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कृषीचे जे काही आता व्हिडिओ येतं तर हे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलला फ्री घेऊन येत आहे. ओके, म्हणजे आता डिटेल एक आज तुम्हाला कृषीचे प्रश्न कसे राहतील, अनालिसिस वगैरे कसं राहील, कोणते तुम्ही बुक रेफर करत आहात, दिवस आहेत म्हणजे आपल्याकडे जो सध्या वेळ आहे या वेळेमध्ये आता आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे. सगळ्यात प्रथम बघा, ही परीक्षा कोण घेणार आहे, तर परीक्षा घेणार आहे I B P S. Okay, आणि I B P S न कृषीच्या कोणत्या परीक्षा घेतलेल्या आहेत? I B P S न कृषीच्या परीक्षा घेतलेल्या आहेत, एक म्हणजे कृषी सेवक आणि दुसरी म्हणजे तुमची विस्तार कृषी अधिकारी. आणि I B P S ही दरवर्षी जी काही ए एफ ओ ची परीक्षा असते तर ती सुद्धा कंडक्ट करते. आर आर बीची ॲग्रीशी निगडीत परीक्षा असते ती सुद्धा कंडक्ट करते. म्हणजे I B P एसचा जो काही तिथले पेपर सेटर येतं ॲग्रिकल्चरचे, त्यांना ओळखणं खूप गरजेचं आहे. ओळखणं म्हणजे काय, तर त्यांचा क्वेश्चन्स पॅटर्न काय आहे तो ओळखणं खूप गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आता कृषी सेवकला बऱ्याच जणांना अनुभव आला, syllabus एक दिलेला होता आणि क्वेश्चन्स त्याच्याशी निगडीत नव्हते, असा बऱ्याच जणांचा आक्षेप होता. पण त्याच्यातले जर आपण काही कॉमन क्वेश्चन जर बघितले तर तसंच या ग्रामसेवकला सुद्धा व्हायला नको, आलं लक्षात. म्हणून काय करायचं आहे आपल्याला की बा कृषीविषयी एक सगळ्यात प्रथम मुलांचा प्रश्न होता की सर कृषीचे प्रश्न टेक्निकलमध्ये किती राहतील. जवळपास आता आपल्याला माहिती आहे टेक्निकलचा syllabus दिलेला आहे आणि या टेक्निकलमध्ये जवळपास त्यांनी चार पॉईंट दिलेले आहेत. पहिला पॉईंट होता समाजशास्त्र विषय ज्ञान, आता तुम्हाला माहिती आहे तो syllabus. दुसरा पॉईंट होता पंचायत राज व्यवस्था, याच्यामध्ये सुद्धा मुलं मार्क कव्हर करतील कारण पंचायत राजचं सुद्धा भरपूर मटेरियल आहे अवेलेबल. तिसरा जो विषय आहे कृषी विषय ज्ञान आणि चौथा आहे इतर. तो कृषी विषय ज्ञान हे जे आहे तर यामध्ये जवळपास प्रश्न विचारण्याची संख्या जो syllabus दिलेला आहे त्यानुसार एक असं अपेक्षित आहे की जवळपास या कृषी विषय ज्ञानावर वीस ते पंधरा प्रश्न हे राहतील, मिनिमम वीस ते पंधरा प्रश्न राहू शकतात. एक तर वीस किंवा पंधरा एवढे मिनिमम प्रश्न कृषीवर राहू शकतात. ओके, मग आता कृषीवर जर पंधरा प्रश्न येत असतील किंवा वीस प्रश्न जर विचारत असतील तर आपल्याला याला एका एका प्रश्नालाही फोकस करणं खूप गरजेचं आहे. आता याच्यात दोन प्रकार आहेत, एक टेक्निकल, टेक्निकल म्हणजे ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट झालेले, डिप्लोमा झालेले ॲग्रिकल्चरचा, हे टेक्निकल स्टुडंट येतं. आणि एक दुसरा म्हणजे नॉन टेक्निकल. नॉन टेक्निकलमध्ये जर बघितलं आपण ज्यांचं ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड नाही येत ते.
ओके, तर आता ॲग्रिकल्चरचे प्रश्न जे येतात तर ते आपल्याला बघायचे तर कसे राहतील. सगळ्यात प्रथम तुम्ही टेलिग्राम चॅनल आहे आपलं, खाली तुम्हाला दिलेलं आहे, ते टाईप करा आणि ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ओके, तर आता ॲग्रीचं बोलायचं आहे आपल्याला. ॲग्री, आता ॲग्रीचं मुलांचे जे नॉन टेक्निकलचे आहेत तर त्यांचे मला मेसेज येतात की सर आम्ही रंजन कोळंबे सरांचं बुक वाचत आहे, अजून काय करायला पाहिजेत वगैरे वगैरे. आता ते मराठीत करत आहेत, पण माझी एक एक तुम्हाला सजेशन्स राहील, म्हणजे नॉन टेक्निकलवाल्यांनी मराठीत केलं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जे टेक्निकलवाले आहेत आणि जे ग्रॅज्युएटवाले आहेत तर त्यांनी इंग्लिशमधूनच करा. आलं लक्षात, त्यांनी इंग्लिशमधूनच करा, कारण सोर्सेस अवेलेबल येतं आणि अंडरस्टँडिंग होईल. बऱ्याच मुलांना कृषी सेवकला असं झालं की त्यांनी मराठीतून, ते ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट होते पण त्यांनी मराठीतून केला, आलं लक्षात, त्याचा फटका बसलेला आहे मुलांना. ओके, तर जे ग्रॅज्युएट येतं त्यांनी इंग्लिशमधून करा आणि जे नॉन टेक्निकल येतं किंवा आपले डिप्लोमा ॲग्रिकल्चर झालेले स्टुडंट येतं त्यांनी मराठीतून करायचं. तर आता मराठीतून काही लिमिटेड पुस्तकं येतं मार्केटमध्ये, तर त्याच्यात रंजन कोळंबे सरांचा अपडेटवाली एडिशन्स असेल ती, त्याच्यानंतर एक गायके सरांचं बुक हे सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. ओके, पण गायके सरांचं बुक जर आता तुम्ही वाचायला घेतला तर एवढा कालावधी म्हणजे एक्झाम आलेली आहे, डेट आलेली आहे, तर एवढं बुक वाचणं सोपं नाहीये. तर तुम्ही रंजन कोळंबे सरांचं सध्या बुक करा, गायके सरांच्या बुक्समधले काही काही जे टॉपिक्स महत्वाचे आहेत ते करायचे आहेत तुम्हाला. तर आता आपले जसे कृषीचे व्हिडिओ येत राहतील तसं मी तुम्हाला सांगत राहील. आता ॲग्रिकल्चरमध्ये जर बघितलं तर ॲग्रिकल्चरमध्ये एक जनरल ॲग्रिकल्चरचे प्रश्न असतात, हा आलं लक्षात. जनरल ॲग्रिकल्चर जसं आपण कृषी सेवकलाही बघितलं होतं, जनरल ॲग्रिकल्चरचे प्रश्न, रिव्हॉल्युशन्स म्हणजे ज्या काही क्रा क्रांत्या आहेत, जसं आता आपले कृषी सेवकला झाले होते, राऊंड रिव्हॉल्युशन्स विचारलं होतं, रेनबो रिव्हॉल्युशन्स विचारलं होतं, ते रिव्हॉल्युशन्स निगडीत जवळपास दोन ते तीन प्रश्न होते, दोन तर होते, कुठं कुठं काही काही शिपला तीन प्रश्न विचारले. गोल्डन राईस वगैरे काय आहेत, पुन्हा ॲग्रिकल्चरच्या स्कीम काय आहेत नाही दिल्या आहेत का, पण आपल्याला एक तुम्हाला माहिती आहे त्याच्यात एक पॉईंट दिलेला आहे कृषी आधारित उद्योग, त्याच्यामुळे ॲग्रिकल्चरच्या लेटेस्टवाल्या ह्या ज्या सगळ्या स्कीम असतील तर त्या सगळ्या स्कीम सुद्धा मी त्याचा एक लेटेस्ट ॲग्रिकल्चरच्या स्कीमचा सुद्धा मी व्हिडिओ घेऊन घेऊन येत आहे. ओके, त्याच्यानंतर करंट अफेअर, ॲग्रिकल्चरचं करंट, ॲग्रिकल्चरच्या करंटवर जी आयवर प्रश्न विचारले होतं आपल्याला, कृषी सेवकला आठवते कोल्ड स्टोरेजवर प्रश्न विचारले होते की बा हायेस्ट कोल्ड स्टोरेज कोणत्या राज्यामध्ये आहे, त्याचं उत्तर युपी होतं. कोल्ड स्टोरेजमध्ये सगळ्यात जास्त कोणता व्हेजिटेबल क्रॉप जे आहे ते ठेवल्या जाते तर ते पोटॅटो होतं. तर त्याच्यानंतर फार्मर प्रोड्युसिंग कंपन्या कोणत्या राज्यात जास्त आहेत, हे करंटचे ॲग्रिकल्चरचे करंटचे प्रश्न होते. आलं का लक्षात? म्हणजे ॲग्रिकल्चर करंटचे प्रश्न सुद्धा आपल्याला करावे लागतील आणि मी त्याचा व्हिडिओ घेऊन येत आहे, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. नेक्स्ट तुम्हाला माहिती आहे की अजून काय करायचं आहे, तर आता बघा ज्यावेळेस जर आपण बघितलं तर याच्यात मी जी ग्रामसेवकची टेस्ट सिरीज लॉन्च केली होती, मुलांचा म्हणजे नॉन टेक्निकल मुलांचा पण भरपूर रिस्पॉन्स भेटत आहे त्याला. ती टेस्ट सिरीज जी आहे तर त्याच्यात कृषीचे प्रश्न दिलेले आहेत मी. आता हे जे मागचे स्टुडंट होते त्यांनाही विचारून घ्या, आपली जे विस्तार कृषी अधिकाऱ्याची आणि ग्रामसेवकच्या कृषी सेवकचे टेस्ट सिरीज झाले होते, ॲज it is प्रश्न येतं आपल्या टेस्ट सिरीजमधले. ओके, तर ही ग्रामसेवकची कृषीचे जे प्रश्न मी टाकलेले आहेत ओव्हरऑल टेस्ट सिरीज आहे ते एक तुमच्यासाठी पर्याय आहे, म्हणजे हा जरा ॲडव्हर्टाइजमेंटचा पण. पण नंतर आपल्याला काय बघायचं आहे की जो syllabus दिलेला आहे तर या syllabus ला बघा आपल्याला बघायचं आहे तर syllabus मध्ये कृषी मूलतत्वे दिलेले आहे, पीक उत्पादन तंत्रज्ञान. आता पीक उत्पादन तंत्रज्ञान महत्त्वाचे क्रॉप वगैरे येतं. कृषी सेवकला जसा प्रश्न आला होता, ginning is related to the crop, म्हणजे कोणत्या पिकाशी निगडित आहे ते, तर आपल्याला माहिती आहे कॉटनशी निगडित आहे. फलोत्पादन हॉर्टिकल्चरवर प्रश्न विचारले होते, आलं लक्षात, म्हणजे स्वतःची कोणती प्रोपोगेशन त्याचं कोणत्या यानं केल्या जाते चिकूचं. तर हे जे काय आहे तर त्याच्यात जनरल प्रश्नावर सुद्धा फोकस करायचा आहे. पीक संरक्षण एंटमॉलॉजी झालं त्याच्यात, त्याच्यात पुन्हा तुमचं म्हणजे कीटकशास्त्र आलं, तुमचं प्लांट पॅथॉलॉजी आलं, ते सुद्धा त्याच्यात आलेलं आहे. नंतर कृषी विस्तार व माहिती तंत्रज्ञान, सहकार पुरवठा. आणि मी म्हणत आहे की या गोष्टीला फोकस करा, याच्यावर मॅक्झिमम प्रश्न येत आहेत, तो म्हणजे पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग आणि सेंद्रिय शेती, हे चार टॉपिक आहे. याच्यावर बघा तुम्हाला आपल्या याला सुद्धा विचारलेले प्रश्न बघा, कशाला कृषी सेवकला सुद्धा बघा, रेशीम शेतीवर म्हणजे सेरिकल्चरवर दोन तीन प्रश्न, मिनिमम दोन होते, काही काही बॅचला तीन प्रश्न विचारलेले. इथं सुद्धा तेच सांगत आहे मी की पशुसंवर्धन, कुक्कुटपालनावर तीन चार प्रश्न राहू शकतात, रेशीम उद्योगावर तीन चार प्रश्न राहू शकतात, सेंद्रिय शेतीवर एक दोन प्रश्न राहू शकतो. आणि कृषी आधारित जे उद्योग येतात, तर कृषी आधारित उद्योग म्हणजेच कोणते की आपल्या जे काही सध्या आता वेगवेगळ्या स्कीमा आहेत त्या स्कीमा सुद्धा आपल्याला ॲग्रिकल्चरच्या करावं लागेल, जे कृषी आधारित उद्योगाला प्रमोट करत आहेत. आलं लक्षात. त्याच्यानंतर मृदा जलसंधारण, जल व्यवस्थापन वगैरे, आणि मग नंतर पर्यावरण बदल आणि पर्यावरणीय बदल वगैरे आहेत, तर ते ते सिंपल प्रश्न राहतात राहतील समजा. पण ते सुद्धा आपल्याला अकरावी बारावीचे बुक्स आहेत, तर त्याच्यातून आपल्याला करता येते. त्याच्यात बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता वगैरे आहेत. म्हणजे एकंदरीत कृषीचा जे आता आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे किंवा कृषीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर याच्यासाठी आपल्याला या पद्धतीने गेलेले पाहिजेत. म्हणजे बऱ्याच मुलांना सांगतो मी की कुक्कुटपालन, पशुसंवर्धन, त्याच्यानंतर तुमचं रेशीम उद्योग झालं, सेंद्रिय शेती झालंय, याच्यावर न आणि आता जो लाईव्हस्टॉक सर्वे झाला होता मागे त्याच्यावर सुद्धा प्रश्न राहतील, आलं लक्षात. त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न करायचे, ते प्रश्न कसे राहतील ते सुद्धा मी लवकरच आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येत आहे. त्याच्यानंतर कृषीचे जे प्रश्न येतात तर त्याचा एक आपला कोर्स आहे एक हजार सत्तर प्रश्न उत्तर, त्याच्यावर फक्त कृषीचे प्रश्न टाकलेले आहेत आपण. त्याच्यात अजून काही प्रश्न या महिन्यापर्यंत ऍड करणार आहोत, ज्या मुलांनी कोर्सेस घेतलेले आहेत त्यांना, जसं रेशीमचे काही क्वेश्चन त्याच्यात टाकणार आहोत, डेअरीचे काही क्वेश्चन्स आपण म्हणजे कुक्कुटपालन, पशुसंवर्धन याचे काही प्रश्न टाकणार आहोत, आलं लक्षात. तर हे सगळं तुम्हाला आपलं Sadar e-Agri Platform app आहे, या ॲपवर तुम्हाला सगळं भेटेल. प्ले स्टोअरला जाऊन हे तुम्ही ॲप काय करू शकता, डाउनलोड करू शकता. कृषीसाठी आता जे काही जनरल आहे किंवा जनरल फोकस करणार आहोत तर ते व्हिडिओ मी घेऊन येत आहे. आणि सध्या रंजन कोळंबे सरचं बुक वापरत आहे, ठीक आहे, आणि गायके सरांच्या बुकमधले सुद्धा काही टॉपिक करा जे महत्त्वाचे आहेत, जे मी आता तुम्हाला इथं सांगितलेले आहेत. तर लवकरच आपला येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये आपला दुसरा व्हिडिओ राहील, तो व्हिडिओ राहील तुमचा कृषीवर, कृषीचे प्रश्न कसे असतील आपल्याला ते बघायचे आहेत. स्पेशली म्हणजे कृषी, कारण कृषीचे जर पंधरा वीस प्रश्न जर आले तर ते खूप महत्त्वाचे राहणार आहेत, त्याच्यामुळे कृषीला फोकस आपल्याला करायचा आहे. तर आज आपण इथे थांबू, लवकरच आपला दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहोत त्याच्यावर कृषीचे प्रश्न असतील. ओके, तर ज्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या.